अशी आपली मस्त कैरीची चटणी तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कैरीची चटणी करणार आहे. त्यासाठी बघा कैऱ्या घेतल्यात मी या चार छोट्या छोट्या सोलून घेतल्या, धुवून स्वच्छ सोलून घेतल्यात. लसूण घेतला बऱ्यापैकी, थोडं आलं घेतले. ह्या चार मिरच्या आहेत, मिरच्या मोठ्या आहेत म्हणून चारच घेतल्या, त्या काही जास्त तिखट नसतात म्हणून कमी जास्त तुम्हाला जसं तिखट लागेल तसं घेतलं पाहिजे. थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घेतला, यात मीठ आणि जिरं घालून मी हे बारीक तुकडे करून मिक्सरमधून काढून घेते. आधी याचे बारीक तुकडे करते. हे बघा, बारीक चिरून घेतली कैरी, मिरची, खोबरं. एक कैरी ठेवली मी कारण कैरी खूप आंबट आहे. त्यात मी मीठ घालते. हे बघा, मीठ घालते आणि जिरं, आणि मिक्सरमधून काढून घेते मी. हे बघा, जिरं घालते एक चमचाभर आणि वाटून घेते. कोथिंबीर पण घालते थोडीशी. हे बघा, वाटून घेतली चटणी मी ही. हे बघा, यात मी आता थोडी साखर घालते. नॉर्मल साखर असेल तर वाटतानाच घाला, मी पिठी साखर घालते त्यामुळं काय न आता घातली तरी चालेल. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू. कोणाकोणाला साखर घातलेली आवडत नाही. थोडीशी घालते मी. हे बघा, पिठी साखर आहे. आता या चटणीला मी फोडणी घालते. तेल तापलंय बघा, गॅस बंद करते मी आणि मग त्यात जिरं मोहरी घालते. मोहरी घातली, जिरं, थोडा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी फोडणी घातली. हे बघा, ही आपली कैरीची मस्त चटपटीत चटणी तयार झाली. अगदी दहा मिनिटात चटणी होते तोंडी लावायला. करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.